महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं ऑनलाईन जे पेमेंट आहे ते कसं करायचं, त्याची प्रोसेस काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप कामाची माहिती आहे त्यामुळे आपल्या नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर काही अडचणी असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. जे सोलार कृषी पंप योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि त्याचं पेमेंट कसं करायचं हा दुसरा व्हिडिओ आहे. ऑनलाईन अर्ज आपल्या कसा करायचा चॅनलवरती आहे, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देऊ, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता की अर्ज कसा करायचा. आता आपण अर्ज भरल्यानंतरची प्रोसेस काय ते म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल आणि त्या मेसेजवरती एक एम के I D येईल आणि त्याच्या खाली एक लिंक येईल. ठीक आहे, तर त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला ते पेमेंट करायचं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लिंकवर जायच्या अगोदर मी एक सांगतो की शेतकरी बांधवांनो, सध्या स्कॅमर लोक खूप आहेत आणि जे आपण सोलार पंप कृषी योजनेसाठी जे पेमेंट करतो ते किमान चाळीस हजार पन्नास हजारच्या घरामध्ये असतं. तर तुम्ही त्या लिंकवरती जाऊन पेमेंट करू नका. तुम्ही एक काम करा, जे सोलार कृषी पंप योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जा आणि तिथून पेमेंट करा. तर तिथून आपल्याला पेमेंट कसं करायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तर लिंकवरनं तर खूप सोपं आहे, डायरेक्टली लिंक तुम्हाला त्या पेमेंटच्या पेजवरती घेऊन जाते. पण सध्या स्कॅमर लोक आहेत, धोकेधडी जे जे धोकेबाज लोक आहेत, त्यामुळे तुम्ही पेमेंट लिंकद्वारे करू नका, कारण फेक लिंक असू शकतात आणि तुमचं सगळं पेमेंट हे थर्ड पार्टीला म्हणजेच अनोळखी व्यक्तीला जाऊ शकतं, तुमच्यासोबत स्कॅम होऊ शकतो तो. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर आर्थिक नुकसानापासून वाचायचं असेल तर तुम्हाला ह्या जी ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची त्याच्यावरती त्या लिंकवरती जाऊन तुम्ही पेमेंट करू शकता. तर ते पेमेंट कसं करायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला online M K I D येईल. एम के I D आल्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल, म्हणजेच मॅसेज येईल आणि त्या मॅसेजच्या खाली एक लिंक असेल. ठीक आहे, तर तुम्हाला एम के I D घ्यायचा आहे. एम के I D घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, जे ऑफिशियल पोर्टल आहे ऑफिशियल पोर्टल आहे ती तुम्हाला काय करायचं आहे, ऑफिशियल पोर्टलवरती जाऊन लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर तुमचा एम के I D तुम्ही टाईप करून ठेवा आणि ते एम के I D तुम्हाला कुठे टाकायचं आहे, तर हे ऑफिशियल पेज आहे. या ऑफिशियल पेजवरती तुम्हाला ही लाभार्थी जी सुविधा आहे त्याच्यावरती तुम्हाला तीन कॉलम दिसतील, अर्ज करा, अर्ज स्थिती आणि देयक रक्कम भरणा. ठीक आहे, तर तुम्हाला लास्ट तीन नंबरच्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तीन नंबरच्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल. ठीक आहे, तर असं पेज ओपन होईल. ह्या पेजवरती तुमचा एम के I D टाका, एम के I D टाकून सर्च करा. ठीक आहे, सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथं पेमेंटचं ऑप्शन येईल. ठीक आहे, तर तुम्ही ए टी एमद्वारे यू पी आयद्वारे पेमेंट करू शकता.
आणि पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला कन्फर्मेशन एक मेसेज पण येईल. तर ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही पेमेंट करू शकता. खूप सोपी पद्धत आहे, पण तुम्ही लिंकवरती जाऊन पेमेंट करू नका, कारण लिंकवर खूप धोकेबाज धोके धड्या धोकेधडी होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही सतर्क राहा. आणि परत एकदा एका सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो की जे Payment Process आहे काय आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला त्या जे एम एस डी एलचं जे महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जा. वेबसाईट तुम्हाला मी लिंकमध्ये पण देईल, डिस्क्रिप्शनमध्ये देईल त्याची लिंक, तुम्ही ते जाऊन तुम्ही ते लिंकवरती ओपन करू शकता. पण तुम्हाला ते पेज कन्फर्म करा की ही पेज आपलं जे सोलार कृषी पंप योजनेची जी ऑफिशियल वेबसाईटच आहे का. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, लाभार्थी पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर लाभार्थी पर्याय कुठे आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर ठीक आहे, हे लाभार्थी सुविधाचा जे आहे तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ठीक आहे, तुम्हाला तिथे तीन ऑप्शन दिसतील, तर त्याच्यामध्ये भरणा करा आहे तिसरं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तिसरं ऑप्शन आताच दाखवलं तुम्हाला, ते तिसरं ऑप्शन आहे देयक रक्कम भरणा करा. ठीक आहे, यावरती केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा लाभार्थी क्रमांक म्हणजे तुमचा एम के I D टाकायचा आहे. एम के I D कुठं टाकायचं, तर आपल्याला इथे एम के I D टाकायचा आहे. एम के I D टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एम के I D टाकल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरताला जे मोबाईल नंबर दिला त्याच्यावरती ओ टी पी येईल, ते ओ टी पी सबमिट करा. ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमचं नाव, Aadhaar card number, mobile number, अर्जाचा दिनांक ही माहिती स्क्रीनवरती दिसेल तुम्हाला. ठीक आहे, दिसल्यानंतर ती तुम्ही वाचा, तिथे अटी आहेत, अटी वाचा आणि रक्कम भरा या प्र पर्यायावरती क्लिक करा. ठीक आहे, रक्कम भरा पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रक्कम भरण्यासाठी तुम्ही internet banking, debit card, U P I आदी पर्याय वापरून तुमचं पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, यानंतर आपल्याला पेमेंट झालेले स्क्रीनवरती दिसेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही जे सोलार कृषी पंप योजनेचे जे ऑनलाईन पेमेंट आहे ते करू शकता. जर शेतकरी बांधवांना तुम्हाला काही डाऊट असतील, तुम्हाला जर काही तुमच्या काही त्रुटी असतील, तुमच्या काही समस्या असेल तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्याच्या त्या समस्यावर तुमच्या अडचणीवर आम्ही एखादं क्लिप बनवून तुम्हाला ते तुमचं जे तक्रारी आहेत ते सुधारण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, अशाच इन्फॉर्मेशनच्या आणि अपडेटच्या माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला ज काही अडचणी असेल त्या तुम्ही कमेंटमध्ये टाका, जेणेकरून त्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पेमेंट झाल्यानंतर काय करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.